मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटात मुंबई बाजूकडून गोवा दिशेने जाणाऱ्या इको कारला अपघात होऊन कार पलटी झाल्याने एक ठार तर पाच जण जखमी झाल्याची घटना भोगाव हद्दीत गुरुवारी सकाळी सव्वा तीन वाजण्याच्या सुमारास घडले. याबाबत सविस्तर माहिती अशी की इको कार चालक लिंगप्पा कंटेप्पा पातारे वयवर्ष अठ्ठावीस, राहणार निगडी, पुणे, आपल्या ताब्यातील इको कार क्रमांक एम एच चौदा के एस शून्य दोन तीन एक घेऊन मुंबई बाजूकडून गोवा दिशेने जात असता कशेडी घाटात भोगाव हद्दीत भरधाव वेगानं जात असताना गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं पुलावरील कठड्यावर कार आदळून पलटी झाली. या अपघातामध्ये एक जण ठार तर पाच जण जखमी झाले आहेत. या अपघातात अनिल देविदास कांबळे वयवर्षे पंचावन्न, राहणार चहोली, तालुका हवेली, जिल्हा पुणे याचा जागीच मृत्यू झालाय. तर मोहन गोरोबा चव्हाण वयवर्षे बेचाळीस, धनराज प्रभाकर मगर वयवर्षे बेचाळीस, विकास शंकर चव्हाण वय वर्षे अठरा, नागनाथ मल्लिकार्जुन कांबळे वय वर्षे पस्तीस, निंगप्पा कट्टप्पा पातारे वय वर्षे अठ्ठावीस, सर्व राहणार पुणे विभाग हे पाच जण जखमी झालेत. यापैकी गंभीर दुखापत झालेल्या तिघांना कळंबणी खेड उपजिल्हा रुग्णालय इथे उपचार करण्यात आले, तर दोघे किरकोळ जखमींना पोलादपूर ग्रामीण रुग्णालय इथे उपचार करण्यात आले आहेत. या अपघाताची माहिती समजताच पोलादपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक फौजदार रवींद्र सरणेकर, ठाणे अंमलदार सतीश कदम, पोलीस हवालदार नितेश कोंढाळकर यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. जखमींना तातडीनं उपचारासाठी पाठवलं. यासह कशेडी पोलीस मदत केंद्राचे P S I Gimavnekar, head constable Majalkar, Sodmis Chate यांनीही घटनास्थळी धाव घेत मदतकार्य केलं, वाहतूक सुरळीत केली. या अपघाताची नोंद पोलादपूर पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आलेली आहे आणि या घटनेचा अधिक तपास ठाणे अंमलदार सतीश कदम हे करीत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, पोलादपूर, रायगड.